मेळघाटातील अतिदुर्गम भागात शिक्षण आणि सामाजिक बांधिलकीचा आदर्श उपक्रम राबविण्यात आला आहे. धारणी तालुक्यातील raipur येथे शासकीय आदिवासी आश्रम शाळेत विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य आणि गावातील आदिवासी बांधवांसाठी वस्त्र वाटपाचा कार्यक्रम पार पडला. मेळघाटातील raipur येथे असलेल्या शासकीय आदिवासी आश्रम शाळेत goodmarninggroup अमरावती आणि swarajpetrolium अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने हा सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या, पेन, शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. तसेच गावातील आदिवासी बांधवांना ब्लँकेट, कपडे आणि महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले.
म्हणूनच या सरकारच्या माध्यमातून, आश्रमशाळेच्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी ही आश्रमशाळा सरकारच्या माध्यमातून चालवल्या जात आहे आणि आजूबाजूच्या परिसरातील जे आदिवासी असतील, गोरगरीब असतील, त्यांना चांगलं दर्जेदार शिक्षण मिळावं, दर्जेदार अन्न मिळावं, निवासाची व्यवस्थित सोय व्हावी म्हणून या ठिकाणी ही आश्रमशाळा योग्यरित्या चालवल्या जात आहे. भविष्यामध्ये अशा शाळा आणखी चांगल्या जोमानं चालाव्यात आणि आपण आजकाल पाहतो की ग्रामीण भागातील ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या विद्यार्थ्यांअभावी बंद होण्याच्या मार्गावर आहेत. त्या बंद होऊ नये, विद्यार्थी संख्या योग्य रीतीनं राहावी ही पालकांची आणि सोबतच शिक्षकांची जबाबदारी सुद्धा असते. मी आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आमच्या सोबत असलेल्या सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी शालेय वास्तूचं वाटप करावं. धन्यवाद. राजर्षी छत्रपती शाहू महाराज, क्रांतीवीर महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतिमाता सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी माध्यमिक आश्रमशाळा raipur आणि या मेळघाटामध्ये ही विद्यार्थ्यांसाठी शालेय वाटप आणि गोरगरीब जनतेसाठी ब्लँकेटचं वाटप या ठिकाणी goodmarninggroup अमरावतीच्या वतीनं करण्यात येत आहे.
V M V good morning group.
यासाठी V M V good morning ग्रुपच्या वतीनं साहित्याचं वाटप करण्यात येत आहे. या ठिकाणी जे सहकार्य लाभलं ते स्वराज पेट्रोलियमचे संचालक सोरटे साहेब, सन्माननीय संजूभाऊ पटेल, मुन्नाभाऊ यादव, मुरलीभाऊ डहाके आणि राजूभाऊ कुटेमाटे आणि आमची इतर सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. सर्वांनी विद्यार्थ्यांसाठी, कारण विद्यार्थी हा देशाचा कणा असतो आणि हा जो स्तंभ आहे तो मजबूत व्हावा, त्याला योग्य दर्जेदार शिक्षण मिळावं, यासाठी goodmarninggroup व्ही एम व्हीच्या वतीनं थोडं का होईना आम्ही या ठिकाणी त्यांना शालेय जे साहित्य आहे त्याचं वाटप केलेलं आहे.
या कार्यक्रमास शाळेचे मुख्याध्यापक वाय एस जांभोडे तसेच B C More, V S Khirade, S S Petkar, R S Kajdekar, D D Kumbhare यांच्यासह शिक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते.
V M V good morning group की ओर से melghat में हम raipur इलाके में शासकीय शाला के अंदर आके तीन चार सौ बच्चों को साहित्य देने का काम V M V goodmarninggroup ने किया.
melghat सारख्या अतिदुर्गम भागात शिक्षण, मदत आणि माणुसकीचा हात पुढे करणारे असे उपक्रम खऱ्या अर्थानं समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहेत. अशा सामाजिक उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढत असून शिक्षणाच्या दिशेने त्यांची पावलं अधिक भक्कम होत आहेत.